केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनात माहिती दिली, लेखी उत्तर दिलं की राज्य सरकारकडनं आम्हाला अतिरिक्त नुकसान भरपाई द्या असा प्रस्ताव प्राप्त झाला नाही. त्यानंतर एकच वादंग निर्माण झालं की हे महायुती सरकार, हे फडणवीस सरकार शेतकरी द्रोही आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं की आम्ही सत्तावीस नोव्हेंबरला दोन डिसेंबरला प्रस्ताव पाठवलेले आहेत. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना फोन केला आणि त्यांनी त्यांचं लेखी उत्तर जे दिलं होतं त्याच्यावर तोंडी स्पष्टीकरण दिलं आणि ते म्हणाले की सत्तावीस नोव्हेंबर को प्रस्ताव आया था, मैं मेरा करेक्शन कर रहा हूं. लेकिन महत्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की जे लेखी उत्तर आहे ते खरं आहे. त्या लेखी उत्तरामध्ये काय म्हटलंय की आम्हाला अतिरिक्त नुकसान भरपाई पाहिजे. या संदर्भात एकही प्रस्ताव आलेला नाहीये. जे रेग्युलर आहे म्हणजे चौदा लाख हेक्टरवर नुकसान झालेलं आहे आणि राज्यानं केंद्राला एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टर इतकं नुकसान झाल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळं हे फडणवीस सरकार सभेसाठी चिंगचिंग पळत सुटतंय, हेलिकॉप्टरमध्ये बसतंय, गल्ली दिल्ली डबल इंजिन हे सगळे सरकार आमचे आहेत म्हणून नगर परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आमच्याच ताब्यात द्या, सगळा भारत आम्हाला गिळंकृत करू द्या. मग असं असेल तर ते डबल इंजिन दिल्लीतलं गल्लीत आणण्यासाठी तुम्ही का प्रयत्न केले नाहीत, तुम्ही का प्रस्ताव पाठवले नाहीत, हा सवाल तुम्हाला शेतकरी विचारतो आहे.